मुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नांदुरी ते सप्तशृंगी गड रस्ता व बसस्थानकाचे भूमिपूजन संपन्न. तीर्थक्षेत्र विकास आराखडा योजना व केंद्रीय मार्ग निधी सीआयआरएफ अंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कळवण तालुक्यातील नांदुरी येथील सप्तशृंगी गड रस्ता व नांदुरी बसस्थानकाच्या कामांचे भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी आमदार दिलीप बनकर, नितीन पवार, कळवण नगरपंचायतीचे नगराध्यक्ष कौतिक पगार, आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अ- कार्यकारी अभियंता उमेश पाटील, उपकार्यकारी अभियंता रोहिणी वसावे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामांचे झाले भूमिपूजन. तीर्थक्षेत्र विकास आराखडा योजनेअंतर्गत सप्तशृंगी गड नांदुरी अभोना कनाशी मानूर आलियाबाद रस्ता अंतर्गत सप्तशृंगी गड नांदुरी अभोना कनाशी मानूर आलियाबाद रस्ता रामा एकवीस किलोमीटर शून्य शून्य ते दहा मध्ये रस्त्याची सुधारणा करणे. कामाची किंमत रुपये पाच हजार पन्नास लक्ष. तीर्थक्षेत्र विकास आराखडा योजनेअंतर्गत नांदुरी येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळासाठी बसस्थानकाचे बांधकाम करणे. कामाची किंमत साडेपाचशे लक्ष. बसस्थानकातील सुविधा: मौजे सप्तशृंगी गड येथे नवरात्रोत्सव व चैत्रोत्सवात येणाऱ्या भाविकांची येण्या जाण्याची सोय व्हावी अशा स्वरूपाचे बसस्थानकाचे बांधकाम करण्यात येणार आहे. प्रशासनात प्रशासनास यात्रोत्सव काळात वाहतूक नियोजन करणे, प्रवाशांच्या सोयीसाठी मोठे आणि सुटसुटीत प्लॅटफॉर्म, बस आणि अन्य वाहनांसाठी विशेष पार्किंग सुविधा, वाहक व चालक यांच्यासाठी विश्रामगृह, प्रवाशांसाठी बसस्थानकात आधुनिक व स्वच्छ सुविधा, बसण्यासाठी आरामदायक खुर्च्या, स्वच्छतागृहे, वॉटर कूलर आणि उष्णता संवेदनशील साधने उपलब्ध होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.